नमस्कार मित्रांनो, मातांनो आणि भगिनींनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल राज्य शासनाच्या विविध विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली आणि या बैठकीचा उद्देश होता लाडकी बहीण योजना ही समाजातील अंतिम घटकांपर्यंत कशी पोहोचवावी, या योजनेचा सर्व समाजातील सर्व महिलांना कसा लाभ हा येईल, हा त्या मीटिंगचा मित्रांनो उद्देश होता. तर काही अधिकाऱ्यांनी असे सांगितले की यापूर्वी राज्य शासनाने बऱ्याचशा विभागांमार्फत महिलांसाठी अनेक योजना ह्या राबवल्या आणि ह्या योजना राबवत असताना या लाभार्थी महिलांची यापूर्वीच माहिती ही शासनाकडे आहे. आता त्याच शासनाच्या माहितीचा वापर करून ही या योजनेत मित्रांनो त्या माहितीचा वापर करून ही लाडकी बहीण योजना ही मित्रांनो राबवावी असा मित्रांनो उद्देश आहे. कारण मित्रांनो ही योजना राबवत असताना सध्या महिलांची धावपळ मोठ्या प्रमाणात चालू आहे. प्रत्येक ऑफिसमध्ये, प्रत्येक सरकारी कार्यालयात महिलांची गर्दी चालू आहे आणि ही योजना राबवण्यासाठी जी सरकारची यंत्रणा आहे हे मित्रांनो कुठेतरी कमी पडत असलेली आपल्याला दिसून येते. म्हणून बऱ्याचशा महिलांची माहिती ही पूर्वीच राज्य शासनाकडे आहे. आता सर्व विभागांना असं मित्रांनो शासनाने कळवलं आहे की तुमच्याकडे ज्याही लाभार्थी महिलांची यापूर्वी माहिती आहे ती माहिती तुम्ही आता बाल विकास मंत्रालयाला ही मित्रांनो सुपूर्द करा. कारण माझी लाडकी बहीण योजना ही बाल विकास महिला बाल विकास मंत्रालयाकडून मित्रांनो राबवण्यात येत आहे. आणि मित्रांनो जे ग्रामीण विकास मंत्रालय आणि नागरी पुरवठा मंत्रालय या दोन विभागांकडे बऱ्याचशा लाभार्थी महिलांची माहिती ही यापूर्वी आहे. आता या माहितीचा आधार घेऊनच मित्रांनो येणाऱ्या काळात लाडकी बहीण योजना ही राबवली जाणार आहे. आणि आता त्यामुळे ज्या लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत यांचे मित्रांनो कष्ट कमी होतील आणि त्यांना आता कुठलेही कागदपत्र न सादर करता त्यांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येईल. तर मित्रांनो हीच होती आजची महत्त्वाची बातमी. आता मित्रांनो येणाऱ्या काळात राज्य सर-, राज्य सरकारने जर ही योजना अशा प्रकारे राबवली तर महिलांना कुठल्याच कागदपत्र सबमिट न करता लाडकी बहीण योजनेचा बहीण योजनेचा लाभ हा मित्रांनो घेता येईल. धन्यवाद.